नमस्कार, मी भाग्यश्री. आज मी मस्त असे भजे बनविणार आहे हॉटेलपेक्षा दोन पट भारी, एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर आपण भज्याला सुरुवात करू. मी भज्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. ओवा घेतलाय, मीठ घेतलंय, मिरच्या चिरून घेतल्यात, कोथिंबीर चिरून घेतली, सोडा घेतलेला आहे, बेसन पीठ घेतलंय आणि भरपूर असे कांदे घेतलेले इथं. आपण सगळ्यात अगोदर कांदे चिरून घेऊ. भरपूर कांदे घ्यायचे चिरून. आपल्या भज्यांमध्ये अजिबात तेल नाही राहणार असे भजे बनवायचे आपल्याला आणि खायला पण चवदार.
मंडळी, आमच्या घरी पाहुणे आले ना, पहिलं भाग्यश्रीला म्हणतात की आम्हाला कांद्याचे भजे खायचे आहेत.
सर्वांना भजे आवडतात बरं का मी केलेले.
हो.
भजे खाल्ल्याने पोट भरतं पण मन भरत नाही, इतके चवदार भजे होते आपले. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी सहा सात मध्यम साईजचे कांदे घेतले. तर असा बारीक कांदा आला पाहिजे आपला आणि सब सारखा येतो. सगळा कांदा आपण असाच किसून घेऊ. आपला सगळा कांदा चिरून झालाय, म्हणजे कांद्याचा वास सगळा निघून जातो धुतल्याच्या नंतर. तेल टाकून घेऊ गरम व्हायला. चुलीला चांगला जाळ लागलाय, आपण तेल पण ठेवलंय गरम व्हायला. तर तेल गरम होईपर्यंत आपण पीठ खलून घेऊ. जिरे घेतलेले, जिरे टाकायचे एक चमचाभर. हा ओवा घेतलेला आहे, ओवा पण टाकून घ्यायचा आहे. हळद, चिरून घेतलेल्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, ते सगळं एकत्र करून घ्यायचं अगोदर. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर हे, म्हणजे मग सगळ्या कांद्यापर्यंत पोहोचतं. तर बेसन पीठ कालून घेऊ याच्यामध्ये. आपल्याला जास्त पाणी नाही वापरायचं पीठ भिजवायला, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आता. जास्त पाणी नाही घ्यायचं, थोडं थोडं करूनच घ्यायचं, नाहीतर एकखटी टाकलं की आपलं सगळं पीठ पातळ होऊन जाईल. असे भजे तुम्ही नक्की एकदा करून बघा बरं का, लई छान लागतात खायला. आपलं पीठ भिजेपर्यंत तेल पण गरम होत आलंय. कुठे गेला?
दादा ते गेला खेळायला.
आपलं तेल गरम झालंय आता. मी मिरच्या चिरून घेतल्या आता, म्हणजे उडणार नाहीत अंगावर. तेल पण गरम झाले कसं पाहू आपण. झालेलं आहे. लोखंडाची कढई असल्यामुळे पटकन गरम होतं तेल. कधी पण अशा झाऱ्यात घ्यायच्या म्हणजे पटकन वर काढून घेता येते आता, जास्त अंगावर पण उडत नाही तेल. मग मस्त मिरच्या तळल्या आता. मिरच्या गरम असताना मीठ टाकून घ्यायचंय. पीठ मस्त भिजलंय, पाच मिनिटं तसंच ठेवलं होतं. आता भजे सोडून घेऊ.
एवढे भजे तळून घेऊ आता. आता भजे खालवर करून घेऊ. एकीकडून मस्त तळले तर मस्त कलर आलाय भज्यांना. हॉटेलपेक्षा भारी लागते बरं का असे भजे खायला.
भाग्यश्री किती छान वास आलाय भाज्यांचा.
हो,
तनू किती वाट बघती भाज्याची?
भरपूर बघते.
मग आणा एक ताट तुला खाण्यासाठी.
हो.
बरं बरं, गरम गरम येत हा, थोडेसे गार होऊन द्यायचे हा.
हो हो. आई मला ना भजे दे ना.
हे तळतेत ना बाळा, थांब ना.
हो.
सांग भाग्यश्री उभी राहा.
तनुला लई भजे आवडते तर त्याच्यामुळे बसली मांडी घालून. दे बाळा ताट इकडं. गरम आहे, गार होऊन द्यायची. हा,
हा हा.
मिरची द्यायची का?
नको.
तनू भजे गरम येत हा, गार होऊन द्यायच्या.
काय? हा हा.
आपले भजे तळलेत आता, काढून घेऊ. बघू शकता किती मस्त असे भजे झालेले आहेत आपले. कसे झाले ग तनू भजे?
छान झाले.
छान झाले.
हा.
तेल दिसतंय का भज्यात?
नाही.
नाही ना? मग खा, गार होऊ द्या.
हा हा.
तुम्ही पण खा ना हो आता गरम गरम.
बर चालेल.
आपला दुसरा पण घाणा तळून झालाय आता. दिसतंय का नाही भारी भजे?
लईच भाग्यश्री छान भजे, खडखड वाजताय ताटात टाकले म्हणजे किती मऊ आणि लुसलुशीत झालेत.
हो, कुरकुरीत झालेले आहेत, आतून मऊन वरतून कुरकुरीत.
हम्म.
आपण सगळे भजे असेच तळून घेऊ तर.
मंडळी आता आली आपली बारी भजे खाण्यासाठी. तर तुम्ही आठवणीने भजे खायल्या, असं तोंडाला पाणी सुटलंय ना मंडळी. मी कवाचा आता बघतोय भाग्यश्री भजी तळती ना. तनू खाल्ली की नाही पोटभर?
खाल्ले.
अजून मागती ना?
हो.
बर बर, गरम होते. भाग्यश्री आम्हा दोघांना पण या ताटात पाहिजे ना.
बर बर,
हम्म. आता बाळ असं सरका. तन्वी कितवीला आहे तू?
मी पहिलीला गेले आता.
पहिलीला. हुशार आहे ना शाळेत?
हो.
मंडळी शेतकऱ्याची मुलगी आहे, आमची परिस्थिती पण जेमतेमच आहे. हा, थोडीशी शेती आहे पोटापुरती. आणि मंडळी तुम्ही आमचे व्हिडिओ बघताना आम्हाला खूप आनंद होतो. आणि थोडं मुलीवर पण लक्ष आहे, मुली हुशारच असतात.
धरा घ्या.
आता दादा गेला आमचा खेळायला. गरम गरम आहे हा, थोडेसे गार होऊन देऊ हा. मंडळी तुम्ही आठवणीने भजे खाण्यासाठी या बरं का. कांद्याचे भजे आहेत, इतके आता छान लागणार ना खाण्यासाठी. तुम्ही छान आहे.
हा.
वा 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 मंडळी, भाग्यश्री एकदम छान. ते हॉटेल सारखं झालं भाग्यश्री. मंडळी ते आहे आता भाग्यश्री हॉटेल आहे ना, नाद करते काय, एकदा यावंच लागतंय. तर असंच झालेलं आहे, भाग्यश्रीच्या हातचे भजे खाण्यासाठी एकदा यावंच लागतंय, हो की नाही?
हो या दमाने खा बरं का. मी आता गरम गरम काढते.
बरं बरं.
मस्त ताट भरून भजे झालेत बरं का. अजून पण होतील. आता सगळेजण गरम गरम भजे खातील.
आणि मंडळी हे बघू शकता तुम्ही, तनू
काय?
मंडळी हा बघा, हा आहे कांद्याचा भजाना, किती फ्रेश. आणि हे बघा अजिबात तेल नाही, एकदम मऊ लुसलुशीत आहे मधून भजे. मंडळी बघू शकताय, राम आलेत राम. काय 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 काय, आणि गरम आहे, तिखट आहे, आणि इतकं वाट बघायची.
गरम आहे गरम. थोडासा घाला कांदा बाजूला काढा.
इतका मंडळी खुणवतो ना, काही जर पिरो असू द्या, केळी असू द्या, भजे असू द्या, खायचं असलं ना असं असं करतो. ना नाही नाही नाही, बघितलं खायचं, थांबा जपून
दे ना
कांदा बाजूला काढा फक्त.
थोडसच देतो.
आई, मला दे ना खायला.
मंडळी एकच वर्षात झालाय. आला का रे तू, कुठे गेलता?
मी मी नाही का हे खेळायला गेलो होतो
हा
दे इकडं.
काय खेळायला गेलता?
कबड्डी.
कबड्डी. कबड्डी खेळ आवडतो का तुला?
हो,
मिरची द्यायची का रोहित?
मंडळी रामला तर इतके छान भजे आवडलेत ना, धर बाळा, किती छान आहे,
ती तिखट खायला लय मागतो.
कसं हसतोय बघ,
चव लागली ना. <laughs>
चौकशी आहे राम. मंडळी आज थोडं पाहुण्यांच्या शेतामध्ये गेलतो दुपारी, इतकं छान झाड होतं ना भाग्यश्री त्यांचं केळीचं, झाडावरच पिकलेलं होत्या केळी. तर एक घड मस्त तोडून आणलाय भरपूर. दादा गावरान केळी कशा लागत्या झाडावर पिकलेल्या?
एकदम छान.
हम्म
मिरची जाईन बर का.
नाही नाही खायचं राम. वा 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 भाग्यश्री, रामच्या लईच तोंडाला चव आली.
राम तुला काय खायचा
नाही तो केळी नाही खात.
ना? खायचा
हो नाही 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 नाही.
नको.
जय जय राम कृष्ण हरी करा. विठ्ठल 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 म्हणा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
हरी रामकृष्ण
धरा. हा घ्या घ्या घ्या. मंडळी काही असू द्या, इतके अप्रतिम भजे झाले आहेत ना, आणि किती सोपे आहेत.
भाग्यश्री, खूप सोपे आहेत ना कांदा भजे?
हो, खूप सोपे आहेत. माझे झालेत आता सगळे, थोडेसे तळायचे राहिलेले इथं. छान झालेत ना?
पण अगदी अगदी पाच मिनिटातच भजे बनवले तू आणि इतके छान झालेत ना. भाग्यश्री, भजे संपले इकडं.
देते की, झालेत आता माझे तळायचे.
हो, आणि रामला तर खूप आवडले बरं का.
हो, त्याला चव लागली की. आपले सगळे भजे तळून झालेत बरं का आता. आणि मस्त गरम गरम यांनी वरवर खाल्ले तर मस्तपैकी आपले सगळे भजे तळून झालेत बरं का. बघू शकता किती मस्त झालेले इथं, सगळ्या जणांना आवडले. तर तुम्ही पण मस्त असे भजे बनवून पहा बरं का, आणि एकदम छान लागतात खायला. अजिबात तेलकट नाही राहिलेले बघा, आतून एकदम मऊ मऊ झालेले इथं आणि वरतून कुरकुरीत झालेले इथं. तुम्ही पण असे मस्त भजे बनवा बरं का माझ्या पद्धतीने, आणि मला कमेंट करून नक्की कळवा कसे झाले ते. चवदार, मस्त चवदार होते तर. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा आपला. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आई, मला अजून दे ना भजी.
अजून खायचे?
हा.
लईच मंडळी आवडले गाड्या भजे तनूला, दादाला.
दर दे इकडं ताट.
अगदी मनसोक्त खातात मुलं.
धर आई.
घरच्या घरी गरमागरम असलं तर.